हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर पहिल्यांदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत रव्याची बर्फी. तर इथे मी रव्याची बर्फी बनवण्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि तुमच्याकडे जड जाडसर रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरून घ्या, तरी पण चालतो. तर आता इथे मी कढई गॅसवर ठेवली, गरम करून घेतली आणि एका वाटीसाठी मी इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्तसुद्धा घालू शकता, पण मी एका वाटीसाठी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे वितळलेलं. तर आता आपल्याला तूप हे एकदम असं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ हे आपल्याला छान असं मिक्स करून लो फ्लेमवरतीच आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपण याच्यासाठी टाकतो जेणेकरून आपण जी बर्फी करणार आहोत ना तिला छान अशी बाइंडिंग येते. तर आता बेसन पीठ भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला रवा. तर मी एक वाटी रवा टाकलेला आहे आणि आपल्याला सुरुवातीला दोन मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर काय करायचं, एकदम मंद गॅस करायचा आणि हा रवा आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. जेणेकरून काय होतं, फुल गॅस जर केला तर रवा हा फक्त वरून भाजल्यासारखा दिसतो आणि आतून हा कच्चाच राहतो त्यामुळे. आणि आता रवा आपल्याला छानपैकी भाजलेला आहे आणि तसंच त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. तर एका वाटीसाठी मी इथे एक वाटीच साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला करायचा आहे पाक. तर मी आता दुसऱ्या गॅसवरती इथे एक स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे. तुम्ही दुसरी एखादी कढई किंवा पॅनसुद्धा घेऊ शकता, पण मी पातेल्यामध्ये करते. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे एक वाटी रव्यासाठी. तर साखर पातेल्यामध्ये टाकली आणि आपल्याला पाक करण्यासाठी, परफेक्ट पाक करण्यासाठी आपल्याला एक वाटी साखरसाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी लागणार आहे. आपण कोणतीही बर्फी करत असाल तर जेवढी साखर घेतली त्याच्या निमपट आपल्याला पाणी घ्यायचं असतं. तर मी इथे सुरुवातीला फुल गॅसवरती साखर वितळून घेतली पाण्यामध्ये आणि नंतर एकदम कमी गॅस केला आणि आपल्याला ही चाचणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी एक तारी चाचणी तयार करून घेत आहे. तर आपली चाचणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एक तार तुटती आहे अशी. तर आपली चाचणी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे असं समजायचं.
तर इकडे आता रवा आपला तयार झालेला आहे भाजून. तर एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता आपल्याला तयार केलेला आपला पाक. तर पाहू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असा पाक झालेला आहे आपला एक तारी पाक. तर आता याच्यामध्ये पाक घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय होतं, थोड्याशा गुठळ्या होतात, पण आपल्याला म सारखं मिक्स करत राहायचं, एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं त्याच्या, जेणेकरून सगळ्या गाठी ह्या फुटल्या पाहिजेत. तर पाहू शकता इथे एकसुद्धा गाठ राहिलेली नाही आहे. छान असं मी मिक्स करून घेते.
तर मिक्स केल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये किंवा कंटेनरमध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. तुम्हाला ज्यामध्ये बर्फी करायची आहे त्यावर तुम्ही ते टाकू शकता. तर मी इथे एका ताटामध्ये बर्फी करणार आहे आणि त्या ताटाला ती बर्फी चिटकू नये, आपली बर्फी एकदम अशी छान अशी निघावी म्हणून त्याच्यासाठी मी खाली एकदम ताटाला असं तूप छान लावून घेत आहे. तर तूप लावल्यानंतर त्याच्यामध्ये मी वरतून हे पूर्ण मिश्रण घातलेलं आहे आणि पूर्ण मिश्रण घातल्यानंतर ताट थोडंसं असं प्रेस करायचं, हाताने हलवायचं, म्हणजे जेणेकरून मधले बबल्स वगैरे काही असतील तर ते निघून जातील. तर बर्फी व्हायला आपल्याला एक ते दीड तास हा लागतो. तर मी इथे एक ते दीड तासानंतर थोडी मध्ये झालेली आहे बर्फी, पण साईडने थोडीशी आणखी म्हणजे ओलसर आहे. तर मी आत्ताच त्याचे काप करून घेत आहे, जेणेकरून नंतर जास्त थोडी कडक झाल्यानंतर आपल्याला त्याचे काप पडत नाहीत. तर आत्ता तुम्ही पाहू शकता किती छान असे काप पडत आहेत. मी इथे सुरीने काप करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे काप होत आहेत.
तुम्हाला ज्या आकारात
आकारात बर्फी करायची आहे त्या तुम्ही आकारात कट करू शकता, डायमंड आकारामध्ये किंवा स्क्वेअर आकारामध्ये. तर मी थोडीशी डायमंड आकारामध्ये करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इझिली एकदम असे छान असे काप पडत आहेत. तर ही बर्फी एकदम करायला सोपी आहे, तुम्ही दिवाळीमध्ये करू शकता. दिवाळीमध्ये तुम्ही लाडू वगैरे हमेशाच करता, पण तुम्ही अशा प्रकारची बर्फी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, एकदम अशी तोंडात विरघळणारी ही बर्फी आहे. तर मी तुम्हाला इथे एक काढून दाखवते, पाहू शकता तुम्ही एकदम इझिली निघते आणि खूप छान अशी तयार झालेली आहे. तशीच मी तुम्हाला दुसरीसुद्धा काढून दाखवते, तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी निघते आणि एकदम छान अशी तयार झालेली आहे. तिला टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि शेपसुद्धा छान असा पकडलेला आहे तिने, हे पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. एकदा केली ना तर तुम्ही हमेशा करताल, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही नक्की करून पहा. आणि आजच्या बर्फीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.